हां, पडत सुद्धा नाही हलवल्यावर. एक पडणार नाही. हे बोर आहेत का काय पडायला लगेच पटकन? तुम्ही तर वरी अंगायला लागली. मजबूत झाड आहे सगळं. आज आम्ही देवतरवाडाच्या बिया संकलित करण्यासाठी इथं कपिलधारच्या डोंगरामध्ये आलो होतो, परंतु ह्या बिया संकलित करीत असताना या ठिकाणी अत्यंत असं म्हणजे एकदम अतिउत्साहित व्हावं असं आनंद झालेला आहे. त्याचं कारण असं की आम्हाला फार मोठा या ठिकाणी ऐवज सापडलेला आहे तो रानमेव्याचा. ठिकाणी काळे गुरुजी हे पहा, इथं हे फळं तोडतात ह्या झाडाची. कोणते फळ आहे सर हे?
टेंभुर्ण बोलते.
टेंभुर्ण, टेंभुर्ण तुम्हाला जवळून दाखवतो. इतकं लदलद झालंय हे झाड टेंभुर्णानं. हे बघा, हे टेंभुर्ण बघा कशी फळं आले टेंभुर्णाची. हे पाखरांनी खाल्लेत काही, म्हणजे ह्या पाखरांसाठी उन्हाळ्यामध्ये मोठी होय, त्यांना मेजवानीच आहे ही टेंभुर्णाची. तर अशी ही टेंभुर्णाची हे झाड आहे पहा, हे मोठं लट झाड आहे हे बघा तुम्ही. आणि ह्या टेंभुर्णाला असे भरभोगोस असे टेंभुर्णं आलेत, पिकलेत आहे. तर आता आपण याचा आस्वाद थोडासा घेऊयात. आणि हे चिकूवर्गीय फळ आहे बघा. हे टेंभुर्णाचं दुसरं झाड. आता बघा हे कसं झाड असतंय ते बघा नीट. आता हे खडकात आलंय बिना पाण्याचं, नैसर्गिक. आता ही जुनी झाडं बरीचशी आता कमी झालेली आहेत, पण जे आहेत ते आता टिकून आहेत. हे पहा, असे प्रचंड मोठ्या प्रमाणात ह्याला अशी फळं लगडलेली आहेत. सध्या बहारामध्ये आहे टेंभुर्ण. हळूच गुरुजी. किती मोठ्या प्रमाणात ह्याची फळं तुटतात, तुटत तुटत नाहीत. हे इतके देठाला मजबूत आहेत, निघत नाहीत लवकर.